नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये PDCC बँकेचा सिलेबस आणि त्याचे सब टॉपिक्स डिटेल्समध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकता सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अगोदर नोटिफिकेशनमध्ये सिलेबस दिले, बँकिंग सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी. हे बँकिंग सहकार 30 मार्कासाठी आहे, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान 20 मार्कासाठी, कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था 10, मराठी 10. तर वेटेज बँकिंग सहकारचं आणि सामान्य विज्ञान मतलब GK आणि चालू घडामोडीचं जास्त आहे आणि मराठी, संगणक माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमत्ता हे 10-10 मार्कासाठी आहे, कृषी ग्रामीण वगैरे. समोर डिटेल्समध्ये बघूयात. तर बँकिंगमध्ये नाणे बाजार हा जो प्रकार आहे याच्यामध्ये व्यापारी बँका आणि सहकारी बँका असे दोन प्रकार पडतात नाणे बाजारचं. तर नाणे व्यापारी बँकामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँका येतात, जसे की SBI वगैरे, राष्ट्रीयकृत बँका ज्या समजा 1979मध्ये झालेल्या 14 बँकेचं राष्ट्रीयकरण, त्याच्यानंतर 6 बँकेचं झाले, अगोदर 14 त्याच्यानंतर 6, त्या बँका येतात. आणि प्रादेशिक ग्रामीण बँका, ठीक आहे, आणि SBI वगैरे या बँका याच्यामध्ये येतात. आणि सहकारी बँकामध्ये ज्या आपण म्हणजे जी आपली सहकारी बँक आहे समजा PDCC वगैरे डिस्ट्रिक्ट वाईज त्या बँका येतात. बँकिंगचं दुसरं नंबरचं ऑप्शन आहे भांडवली बाजार. याच्यामध्ये विकसित बँक या येतात, ठीक आहे. विकसित बँकमध्ये SIDBI झालं, नाबार्ड झालं, एक्झिम बँक ही 1982ला स्टार्टअप झालेली एक्झिम बँक आहे. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट, जे इंडियाचं एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट असतं त्याच्या रिलेटेड ही बँक आहे, ठीक आहे. आणि जी लास्ट आहे नॅशनल हाऊसिंग बँक, 2013ला समथिंग ही स्टार्ट झालेली आहे. एक्झॅक्टली मला पण आठवत नाही आहे, पण 2013 समथिंग असं काहीतरी आहे, 12-13. नॅशनल हाऊसिंग बँक, तर हाऊसिंग लोन वगैरे आपला बँक देतच PDCC वगैरे, तर याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतं, ठीक आहे. नेक्स्ट बघूया पतसंबंधित संस्था DICGC, ECGC या पतसंबंधित संस्था त्याच्यामध्ये असतात. CIBIL, ECIS, ECIC, CHM, हे क्रिसिल, इक्रा, केअर, इंद्रा या सगळ्या पतसंबंधित संस्था बँकिंग आपला जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये येते. आणि गैर बँक वित्तीय बाजार यांच्यामध्ये नॉन बँकिंग फायनान्स कंपनी म्हणजे NBFC येतात. NFC non banking finance company. आपण जे क्वेश्चन घेतले त्याच्यामध्ये केव्हा कवर केले आणि याच्या रिलेटेड जो हा सिलेबस दिला याच्यावरती संपूर्ण लेक्चर वाईज येणार आहे. काही लेक्चर अपलोड केलेले आहे मी. आणि बुक्स कोणत्या कोणत्या वाचाव्या याच्यावरती पण लेक्चर येणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे.
आता गैर बँकामध्ये वित्तीय बाजारामध्ये RBI गैर वित्तीय बँका, IRDA, पफेडा, सेबी या पण बँका याच्यामध्ये येतात. सेबी, पफेडा, PFRDA, IRDA, आणखी RBIच्या ज्या गैरवित्तीय बँका असतात त्या पण याच्यामध्ये येतात. ठीक आहे. आता प्रतिभूती बाजार. प्रतिभूती बाजारमध्ये RBIची शासकीय प्रतिभूती, जसे की RBI समजा मॉनिटरी पॉलिसी जी असते RBIची, त्याच्यानुसार शासकीय प्रतिभूती विकतात बाजारामध्ये. का बरं विकतात? की जे पैसा म्हणजे भाववाढ झाली, पैसा कमी करायचा बाजारामध्ये, तर त्यामुळं ते विकतात. हे खूप डीपमध्ये झाले, पण वर्षावर तुम्हाला सांगतोय. समजा प्रतिभूती बाजारामध्ये शासकीय RBIच्या प्रतिभूती, सेबीच्या औद्योगिक प्रतिभूती, याच्यामध्ये काय येतं? शेअर बाजार येतं समजा, शेअर मार्केट, रोखे बाजार, आणखी डेरिव्हेटिव्ह बाजार, म्युच्युअल फंड, हे सगळं स्टॉक मार्केट रिलेटेड आहे, ते पण येतं याच्यामध्ये. ठीक आहे. आता बघूया RBI. RBIचं म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण रचनाच बघावी लागते याच्यामध्ये. ठीक आहे. आणि RBIची रचना, चलनविषयक धोरण म्हणजे काय असतं? मॉनिटरी पॉलिसी. मी आत्ताच अगोदर सांगितलं मॉनिटरी पॉलिसी, चलनविषयक धोरण. पैसा महाग म्हणजे भाववाढ झाली किंवा मार्केटमध्ये पैसा जास्त झाला, कमी करायचा असेल तर मॉनिटरी पॉलिसीचे जे बँक रेट असतात याच्यामध्ये काय काय येतं? Bank rate, repo rate या सगळ्या गोष्टी येतात. आणखी CCR येतं याच्यामध्ये. ठीक आहे. आणखी ओपन मार्केट, या संपूर्ण म्हणजे आहे त्याच्यामध्ये काही हे, तर त्या संपूर्ण गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि RBIचे कार्य, ग्रामीण बँक योजना, अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा, बेसल निकष. हे बेसल निकषवरती क्वेश्चन येऊ शकते मित्रांनो. बेसल निकषचे किती? 3 हे आहेत निकष आहेत त्याचे. बेसल निकष 1, 2 आणि 3 हे तिन्ही पाठ करायचे. ठीक आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती डिटेल्समध्ये लेक्चर येणार आहे या संपूर्ण सिलेबसवरती. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आता समोर बघूया कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था. आणि हां, याच्यासाठी बुक कोणत्या कोणत्या वाचायच्या त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगणार आहे मी. तर सगळ्यात अगोदर बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कृषीमध्ये कृषी नियोजन, कृषी उत्पन्न, भारतीय कृषी क्षेत्र, बियाणे, सिंचन, खते, मृदा, जलसंवर्धन. आता हे कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था फक्त 10 मार्कासाठी आहे आणि याच्यासाठी एवढं मोठं सिलेबस वाचणं तुमच्यासाठी मतलब आता टाईम पण कमी आहे ना, संपूर्ण त्या गोष्टी वाचायचं म्हटलं तर याच्यावरती जे मेन मेन टॉपिक आहे याच्यात सब टॉपिकमध्ये मी व्हिडिओ आणणार आहे, तर तुम्ही बघण्यासाठी हे करून ठेवा. ठीक आहे. आणि याच्यामध्ये यांत्रिकीकरण, बाजार विपणन, किंमत धोरण, वित्त विमा, जमीन सुधारणा, हरित क्रांती, ठीक आहे, आणि कृषी संस्था, हे सगळे याच्यामध्ये येतात. ठीक आहे.
आता बुद्धिमापन चाचणी बघूया. बुद्धिमापन चाचणीमध्ये मित्रांनो श्रेणी पूर्ण करणे, वर्गीकरण, सहसंबंध, तार्किक साम्य, सांकेतिक भाषा, संख्या, अक्षरी, आकृत्या कोडी, बैठक व्यवस्था. आता बैठक व्यवस्था म्हणजे समजा इथे ए बी असं 5 जणांचं जे एक हे देतात, बी इथे बसला आहे, बी इथे बसला आहे, असं एका सरळ रेषेत उत्तरेकडे तोंड करून, पश्चिमेकडे तोंड करून, दक्षिणेकडे तोंड करून, असले यावरती क्वेश्चन येतात. तर तुमच्याकडे रिव्हिजनचं बुक असेल ना तर त्याच्यामधनं तुम्ही हे करू शकता किंवा आपल्या यूट्यूबवरती चॅनलवरती व्हिडिओज बघू शकता. आणि आकृत्या कोडी, अंतर आणि दिशा ज्ञान, समजा केवळ समजा इथनं उत्तरेकडे गेला आहे, तिथे बुक्स घेतले त्याने, ठीक आहे, आणि त्याने पश्चिमेकडे 2 किलोमीटर चालत गेला तर घरापासून ते कोणत्या दिशेने आहे किंवा अंतर किती, असं क्वेश्चन येऊ शकतात याच्यावरती, ठीक आहे. आणि जो लास्ट पार्ट आहे याच्यामध्ये जो हे दिले समोरचं वय आणि नातेसंबंध, याच्यावरती समजा भाऊ बहीण फॅमिली रिलेटेड क्वेश्चन येतात. समजा भाऊ आहे, त्यांचे वडील, त्यांचे वडिलांचे भाऊ, तर बीचे हे कोण असणार, असे क्वेश्चन येतात. आणि तर्क, अनुमान, गण, फासा याच्यावरती पण क्वेश्चन येतात, ठीक आहे. समोर बघूयाच व्हिडिओच्या लास्टपर्यंत. याच्यामध्ये पेपर फोल्डिंग, कटिंग, कृती संच, सामग्रीचा पुरेसेपणा, आदानप्रदान, रँकिंग, काउंटिंग, रिअरेंजमेंटवरती पण क्वेश्चन येतात. आता हे झालं रिजनिंगचं. रिजनिंगचं तुम्ही शक्यतो बुकमधनंच रिव्हिजन करा, ठीक आहे. तुमच्याकडे कोणती पण बुक असेल तर चालेल, ठीक आहे. असं काही रेफरन्स बुक नाही लागत त्याला, कॉमन गोष्टी मतलब सिम्पल आहे, इतका हार्ड नाही येणार क्वेश्चन, ठीक आहे. आता संगणक आणि माहिती तंत्रज्ञान 10 मार्कासाठी येतात आणि मी तर सांगेल याच्यासाठी ना तुम्ही व्हिडिओज बघा आपल्या चॅनलवरती, लवकरच येणार आहे, कारण की याच्यामध्ये बुक वाचायला खूप टाईम जाईल आणि खूप मतलब टाईम वेस्ट होईल तुमचा, ठीक आहे. संगणकाची मूलभूत माहिती, याच्यामध्ये संगणक म्हणजे काय, त्याचे प्रकार, संगणकाचे भाग जसे की माऊस, कीबोर्ड, मॉनिटर, हे सगळे पॉईंट येतात, ठीक आहे. आणि हार्डवेअरमध्ये इनपुट आउटपुट जसे की keyboard, mouse, printer, storage, hard drive, soft drive यासारख्याचा समावेश होतो. आणि जो मी हा इन डिटेल सिलेबस दिला आहे याचा तुम्हाला नक्कीच मतलब समजा हे जे संगणक आणि माहिती तंत्रज्ञान आहे 10 मार्कासाठी, तर याचं 8 ते 9 मार्क तुम्हाला फिक्स या सिलेबस मतलब 100% सिलेबस हाच राहणार, पण काही एखादे क्वेश्चन असतात ना की खूपच हार्ड असतात ते सुद्धा, पण गॅरंटेड 8, 9, 10पर्यंत क्वेश्चन येतीलच, ठीक आहे. या सिलेबसमधून हा सिलेबस आहे, या सिलेबस मी असं सांगतो, ठीक आहे.
आणि सॉफ्टवेअर म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम, MS Office हे महत्त्वाचे असतात. आणि नेटवर्किंगमध्ये नेटवर्क म्हणजे काय, त्याचे प्रकार, लॅन, वॅन, इंटरनेट कसे कार्य करते त्याबद्दल माहिती, आणखी इतर माहिती जाणून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि डेटाबेस म्हणजे काय, डेटाबेसचे प्रकार, डेटाबेस व्यवस्थापन प्रणाली DBMS. ठीक आहे. आणि इतर सायबर सुरक्षा, माहिती सुरक्षा, सायबर रिलेटेड माहिती असावी लागते, वेब तंत्रज्ञान. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणखी महत्त्वाचं सांगायचं आहे की जे मी हे सिलॅबस सांगितले, ठीक आहे, तर या रिलेटेड तुम्ही स्टडी करा, हे सिलॅबस बघून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा व्हिडिओ स्टॉप करून. ठीक आहे. आणि या रिलेटेड सर्व लेक्चर आपल्या चॅनलवरती येणार आहे, ते पण डिटेल्समध्ये, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद, thank you.